या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि ग्रामविकास मंत्रालयाच्या निर्देशानुसार पाच वर्षांनी टप्प्याटप्प्याने सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढली जाते. हे आरक्षण सर्वच ग्रामपंचायतीसाठी बंधनकारक असते. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेवीस या पाच वर्षांसाठी सरपंच पदाचे आरक्षण सरपंच पदांच्या संख्येत तफावत त्रुटी असल्याने राज्य निवडणूक आयोगाने राज्यात फेरआरक्षण काढण्याचा निर्णय घेतला आहे. राधानगरी तालुक्यातील अठ्ठ्याण्णव गावच्या सरपंच पदासाठी फेरआरक्षण सोडत सोमवारी एकवीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता राधानगरी पंचायत समितीच्या राजर्षी शाहू सभागृहात सोडत होणार आहे. त्यामुळे सरपंच पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांमध्ये निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि ग्रामविकास मंत्रालयाच्या निर्देशानुसार पाच वर्षांनी टप्प्याटप्प्याने सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढली जाते. हे आरक्षण सर्वच ग्रामपंचायतीसाठी बंधनकारक असते. सरपंच पदांच्या संख्येत तफावत त्रुटी राहिल्याने राज्य निवडणूक आयोगाने निर्णय घेतला आहे. त्यानुसार सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. राधानगरी तालुक्यातील अठ्ठ्याण्णव सरपंच पदासाठी तीस खुल्या, तीस महिला, सहा अनुसूचित जातीसाठी, पाच अनुसूचित जाती महिलांसाठी, तेरा इतर मागास वर्गांसाठी, चौदा इतर मागास महिलांसाठी आरक्षित याप्रमाणे सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. सोमवारी होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.